संजय राऊत यांना खऱ्या खोट्याचं भान राहिलेलं नाहीये. वंचित बहुजन आघाडी आणि बाळासाहेब आंबेडकरांना बदनाम करण्यासाठी तोल गेल्याप्रमाणे ते बरळत आहेत. संजय राऊतांमुळे त्यांचा अख्खा पक्ष सोडून गेला. संजय राऊतांची भूमिका हीच उद्धव ठाकरे शरद पवार यांची भूमिका आहे काय? महाविकास आघाडीची अधिकृत भूमिका समजायची का? वंचितला बैठकीला बोलण्याचं टाळणारे आता म्हणत आहेत की सात जागा देऊ केल्या होत्या, अशा खोट्या थापा राऊत यांनी मांडलेल्या आहेत. महाराष्ट्रातील जनतेला संविधानाची आण देऊन मतं घेतली आणि आता त्याच संविधानातील आरक्षणाच्या मुद्द्यावर ओबीसींचं आरक्षण धोक्यामध्ये आलेलं असताना शिवसेना भूमिका स्पष्ट का करत नाही, असं वक्तव्य रेखा ठाकूर यांनी केलं आहे.
संजय राऊत यांना खऱ्या खोट्याचं भान राहिलेलं नाही. वंचित बहुजन आघाडी आणि बाळासाहेब आंबेडकरांना बदनाम करण्यासाठी ते तोल गेल्याप्रमाणे बरळत आहेत. याच संजय राऊतांमुळे अख्खा पक्ष सोडून गेला. त्यामुळे महाराष्ट्रात कोणी त्यांना प्रगल्भ राजकारणी मानत नाही. त्यामुळे त्यांना तेवढं सिरियसली गंभीरतेने घेण्याची काही गरज नाही. फक्त आता ते जी भूमिका मांडत आहे हीच भूमिका उद्धव ठाकरे आणि शरद पवार यांची आम्ही समजायची का? महाविकास आघाडीची हीच अधिकृत भूमिका आहे असा असं आम्ही म्हणायचं का? ज्या वंचित बहुजन आघाडीला यांनी सुरुवातीला बैठकीला बोलण्याचंही टाळत होते त्यांना आम्ही सात जागा देऊ केल्या अशी लोणकडी थाप संजय राऊतांनी मांडलेली आहे. गोबेल्स तंत्राने एकच गोष्ट वारंवार सांगितल्याने खरी ठरत नाही. ज्यांना ते आज देशद्रोही आणि धर्मांध म्हणत आहेत त्यांना वाढवण्याचं पाप शिवसेनेचंच आहे. मानवतेला काळीमा फासणाऱ्या गोध्रा हत्याकांडाच्या वेळेस नरेंद्र मोदींना पाठिंबा देण्याचं कामही यांनीच केलं आहे, हे ते विसरले का? महाराष्ट्रातील जनतेला संविधानाची आण देऊन त्यांनी मते घेतली. आता याच संविधानातील आरक्षणाच्या मुद्द्यावरती महाराष्ट्रातील जनता त्यांना सवाल विचारत आहे. ओबीसीचं आरक्षण धोक्यात आलेलं असताना शिवसेना भूमिका स्पष्ट का करत नाही? या विषयावरती उद्धव ठाकरे, शरद पवार आणि शिवसेनेने आपली भूमिका स्पष्ट करावी आणि महाराष्ट्रातल्या जनतेला ते किती प्रामाणिक आहेत संविधानाच्या मुद्द्यावर ते कळू द्यावं.